घाटमाथ्यावरील पवनचक्की प्रकल्पावर कार्यरत सुरक्षा रक्षकांचा मेळावा. कवठे महांकाळ तालुक्याच्या घाटमाथ्यावरील पवनचक्की प्रकल्पांवर कार्यरत सुरक्षा रक्षकांच्या विविध मागण्यांबाबत महत्त्वपूर्ण मेळावा तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथे आयोजित करण्यात आला. मेळाव्यास सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यामध्ये पवनचक्कीकडील सुरक्षा रक्षकांनी व्यथा मांडताना म्हणाले, आम्हाला मिळणारा पगार अत्यंत तुटपुंजा असून कोणतीही मूलभूत सुविधा देण्यात येत नाही. अशा परिस्थितीत रोजचे जीवन जगणे कठीण झाले आहे. मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी उपस्थितांना संघटित राहून आपल्या हक्कांसाठी लढण्याचं आवाहन केले. उपस्थितांनी एकमुखीने, एकजुटीने लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त केला. सुरक्षा रक्षकांच्या समस्या व मागण्यासंदर्भात सुजलॉन कंपनी व संबंधित कंत्राटदारांशी चर्चा करण्यासाठी लवकरच बैठक घेण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या मागण्यांचं निवेदन तह मंगळवारी तहसीलदार अर्चना कापसे यांना देण्यात येणार असल्याचं सुरक्षा रक्षकांकडून सांगण्यात आलंय. मेळाव्यात उपस्थितांनी अडचणींची मांडणी करताना न्याय हक्कासाठी लढा देण्याची तयारी दर्शवली आहे. पवनचक्कीकडील सुरक्षा रक्षकांच्या न्याय मागण्यांकडे प्रशासन आणि कंपन्यांनी सकारात्मक दृष्टीने पाहावे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मेळाव्यात संभाजी ब्रिगेडचे ऋतुराज पवार, सुशांत केंगार सुपरवायझर व पवनचक्कीवरील सुरक्षा रक्षक सुरक्षा कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.